नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. कुठल्याही समाजाचं जर प्रतिनिधित्व करायचं किंवा कुठल्याही समाजाचं राजकीय वजन पाहायचं असेल तर त्यासाठी कुठल्याही राज्यामध्ये सर्वात अगोदर कुठली गोष्ट पाहिली जाते तर ती म्हणजे त्या समाजाचे त्या ठिकाणी किती आमदार निवडून आलेले आहेत किंवा त्या ठिकाणी त्यांचे सत्तेमध्ये म्हणा किंवा विरोधी पक्षांमध्ये किती आमदार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व किती मोठं आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बौद्ध समाजाचा किती मोठा सहभाग आहे किंवा त्यांचा किती मोठा या ठिकाणी प्रभाव पडतो, या संपूर्ण गोष्टी आपण पाहणार आहोत. आजपर्यंत आपण पाहत आलेलो आहे की अनेक ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या की कोणत्या समाजाचे किती आमदार निवडून येतात किंवा किती नाही आले, अशा अनेक गोष्टींच्या चर्चा होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये बौद्ध समाजाचे किती आमदार निवडून आले आणि यापैकी किती आमदार असे आहेत की ज्यांचे चेहरे नवीन आहेत, काहींचे जुने चेहरे आहेत, काही आमदार तर अक्षरशः चार चार पाच पाच वेळेस निवडून आलेले आहेत, तर काही आमदारांनी पक्षांतर केलं तरी देखील ते निवडून आलेले आहेत. तर असे ते कोणते आमदार आहेत आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर तुमच्या सर्वांचं Fight For Identity आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात अगोदर जे नाव येतं ते येतं मेहकरचे आमदार असणारे सिद्धार्थ खरात. सिद्धार्थ खरात हे जे आहेत मित्रांनो शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं निवडून आलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये प्रथमच त्यांनी निवडणूक लढविली, पहिल्यांदाच निवडणूक लढविली आणि ते निवडून देखील आले. मेहकर हा जो मतदारसंघ होता हा अनुसूचित जातीसाठी राखीव असा ठेवण्यात आलेला होता. या मतदारसंघातून त्यांनी जे आहे शिंदे सेनेचे उमेदवार असणारे व त्यासोबत तत्कालीन आमदार असणारे संजय रायमुलकर यांचा त्यांनी पराभव केला आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढविली आणि त्या ठिकाणी ते निवडून देखील आलेले आहे. तर यानंतर जे दोन नंबरवरती आमदार येतात मित्रांनो, त्यांचं नाव आहे डॉक्टर नितीन राऊत. हे जे आहेत मित्रांनो नागपूर उत्तरचे आमदार आहेत आणि ते जे आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असून दोन हजार चोवीसच्या नागपूर उत्तरमधून जे आहेत ते सलग पाचव्यांदा निवडणूक लढले आणि निवडून देखील आलेले आहे. म्हणजे सलग पाच वेळेस त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत. डॉक्टर नितीन राऊत यांनी भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांना यांचा पराभव केला किंवा यांना त्या ठिकाणी त्यांनी धूळ टाकवली. नागपूर उत्तर हा अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा मतदारसंघ होता. यावेळेस महायुतीने म्हणजे भाजपने देखील या ठिकाणावरून बौद्ध उमेदवारच दिला होता, परंतु डॉक्टर नितीन राऊत हे एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघातून सलग निवडून येत राहिलेले आहेत आणि यावेळेस देखील त्यांनी आपली हॅट्रिक त्या ठिकाणी ठेवलेली आहे. हे जे आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असून काँग्रेसमध्ये त्यांचं चांगलंच वजन आपल्याला पाहायला मिळतं. तर यानंतर जे आहे मित्रांनो नंबर तीन वरती जे येतात ते छत्रपती संभाजीनगरचे आमदार असणारे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे जे आहेत शिंदे गटाचे नेते असून ते कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत. ते बौद्ध समाजाचे प्रतिनिधी असून सलग चार वेळेस ते जे आहेत छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढून जिंकून आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी चार वेळा निवडणुका लढविल्या आणि ते जिंकलेले देखील आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो त्यांनी जे आहे ठाकरे गटामध्ये अगोदर ते होते, म्हणजे शिवसेनेमध्ये असताना एकत्र असताना ते त्या ठिकाणी होते आणि जेव्हा त्यांचे दोन गट पडले त्यानंतर ते शिंदे गटासोबत गेले आणि त्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी जे आहे उमेदवारी मिळवली आणि त्यांनी निवडणूक देखील त्या ठिकाणी लढविली आणि ते जिंकली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटातील ते एक अतिशय महत्त्वाचे असे नेते मानले जातात.
त्यासोबत गेल्या काही दिवसापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण असं ठरविलं जात होतं तेव्हा त्यांचा चेहरा उपमुख्यमंत्री पदासाठी देखील त्या ठिकाणी होता असं बोललं जात आहे. त्यानंतर नंबर चार वरती येतात अर्जुनी मोरगाव या मतदारसंघाचे आमदार. या ठिकाणी जे आहे राजकुमार बडोले हे जे आहेत त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. राजकुमार बडोले हे विदर्भातील एक अनुभवी आणि तिसऱ्यांदा निवडून आलेले बौद्ध आमदार आहेत. वयाच्या एकसष्टव्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं तिकीट घेतलं आणि निवडणूक लढविली आणि त्या ठिकाणी ते निवडणूक जिंकून देखील आले. राजकुमार बडोले यापूर्वी दोन हजार नऊ दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती, परंतु त्यावेळेस त्यांनी जी निवडणूक लढवली होती ती भाजपकडनं लढविली होती आणि भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढविल्यानंतर देखील ते जिंकून आलेले होते आणि ते जे आहेत मित्रांनो अर्जुनी मोरगाव या मतदारसंघाचे आमदार आहेत. तर यानंतर नंबर पाच वरती येतात संजय मेश्राम. उमरेडचे आमदार असणारे संजय मेश्राम हे जे आहेत काँग्रेस पक्षाचे नवोदयी आमदार आहेत आणि त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये उमरेड या मतदारसंघातून पहिल्यांदाच त्यांनी निवडणूक लढविली, म्हणजे पहिल्या वेळेसच त्यांनी निवडणूक लढविली आणि विजय देखील मिळविला. या निवडणुकीत मेश्राम यांनी भाजपचे विद्यमान आमदार असणारे सुधीर पारवे यांचा पराभव केला. उमरेड हा मतदारसंघ देखील अनुसूचित जातीसाठी सोडण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी जे आहेत त्यांनी चांगलीच धूल त्यांना चाकली. म्हणजेच या लिस्टमध्ये दोन असे आमदार आहेत की ज्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढविली आणि ते जिंकून आले. एक संजय मेश्राम जे उमरेडमधून आणि मेहकरमधून असणारे सिद्धार्थ खरात, हे दोन बौद्ध समाजाचे असे आमदार आहेत की त्यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढविली आणि त्या ठिकाणी विद्यमान आमदारांना त्यांनी धूल चाकण्याचं काम केलं आणि त्यामुळे या दोन आमदारांची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झाली. तर मित्रांनो या लिस्टमधील आणखी आप जर तुम्हाला आणखी पाच कोणते बौद्ध समाजाचे आमदार आहेत त्यांची नावे, त्यांचे मतदारसंघ पाहायचा असेल तर खाली कॉमेंटमध्ये सांगा. आपण या व्हिडिओचा पार्ट टू नक्कीच घेऊन येऊ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बौद्ध समाजाच्या अशाच अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.